नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी नगर परिषद कार्यालय इमारतीवर उर्दूमध्ये नाव लावण्याच्या मागणीसाठी आज 14 ऑगस्ट 2021पासून परळी नगर परिषदेसमोर एमआयएमचे तालुका अध्यक्ष तथा नगरसेवक शेख शरीफ यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू केले आहे. परळी नगर परिषद कार्यालयाच्या इमारतीवर जोपर्यंत नाव लावण्यात येत नाही, तोपर्यंत आमरण उपोषणाचे आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा यावेळी शेख शरीफ यांनी दिला आहे.
एक नाव लावण्यासाठी परळीच्या नागरिकांना व एमआयएमच्या इतर कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना इतर उर्दू नाव लावण्यासाठी बसायची वेळ आलेली आहे. अशी हे नगर परिषदची परिस्थिती झालेली आहे. आज 27 तारखेला निवेदन देऊन सुद्धा ही यांची झोप उडालेली नाही आहे. आज 14 तारीख आहे. आम्ही ह्यांना अल्टिमेट 13 तारीखचा दिलता. 15 ऑगस्ट उद्या आहे. ह्यांना कशाचीच जाण नसल्याने आज हे ढासळ कारभार, एकदम गलतान कारभार या नगरपालिकेचा झालेला आहे. याच्यासाठी आम्हाला आज इथं उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. आज परळी नगर परिषदेने मागील 50 वर्षाच्या जवळ झालेले आहेत. या नगर परिषदेवर नाव पहिला उर्दूचा होता, पण ज्या नगर परिषदचा डेव्हलपमेंट झाल्यामुळं त्या नाव निघालेलं आहे. आणि त्याच्यानंतर परळीच्या प्रत्येक संस्थांनी हे वारंवार निवेदन देऊन आंदोलन केलेले आहेत, पण यांची कुंभकर्णाची झोप उडना. ह्यासाठी एमआयएमला इथं आज धरणे आंदोलन, आमरण उपोषण करायची वेळ आलेली आहे. आणि आम्ही जवळ हे नाव लावत नाही त्यावेळेपासून आम्ही इथं बसणार आहात आणि तवर आम्ही उठणार नाही.